ठाणे मुंग्रा खाडी परिसरात वाळू उपसा करणाऱ्या माफियांवरती ठाणे महसूलची मोठी कारवाई अवैध रेती उपसा करणाऱ्या रे दोन बोटींवरती कारवाई करण्यात आली असून पंधरा लाखांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला यापुढेही महसूलच्या माध्यमातून कारवाई राहणार नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी सांगितलं कारवाई दरम्यान महसूलच्या टीमला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असून मुख्यतः या बोटी रेल्वे पूल लगत आढळून येत असून या वाळू उपसा करणाऱ्या रे बोटींमुळे रेल्वेच्या पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे मात्र रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची खबरदारी घेतली जात नाही यामुळे भविष्यात मोठा अपघात रेल्वे पुलाखाली होण्याची शक्यता आहे उच्च न्यायालयाने देखील याच्यामध्ये दखल घेतली असून वारंवार कारवाई करण्याबाबत प्रशासनाला बजावलेला आहे त्यामुळे महसूल प्रशासनाकडून वारंवार अशा कारवाई चालू आहेत परंतु केवळ महसूल प्रशासनाकडून कारवाई होणं गरजेचं नाही तर इतर विभागाने देखील अशीच ठोस कारवाई करणं गरजेचं आहे जोपर्यंत इतर विभागांना देखील समकारवाई होणार नाही तोपर्यंत रेती बसणार नाही भरती ओटीचा फायदा घेऊन रेती माफिया खाडीमध्ये रेती उपसा करत असतात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन देखील रेती उपसा करतात यांच्यावर सर्व विभागाने एकदाच कारवाई केली तर रेती माफी टिकणार नाही त्यामुळे आता रेल्वे ट्रॅकच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे प्रशासनाकडूनच काही उपाययोजना केल्या जातील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आम्ही हा नेहमी वारंवार घेत असतो किमान एक परंतु काय होतं आम्हाला भरती ओटीच्या नियमाप्रमाणे काम लागतं कारण की जर भरती असेल तरच आम्हाला बोटी सापडतात जर ओटी असेल तर चिखलामध्ये ऋतून बसलेल्या असतात त्याच्यामुळे पाण्याच्या येत नाही आज आणस हे भरती खूप मोठी होती आमच्या महिला कर्मचारी आणि आमचे तलाठी गस्त घालत असताना ह्या बोटी आम्हाला सापडल्या आणि मग ते आता आम्ही किनाऱ्यावरती साईडने तुम्ही आता बघितलं असेल की ते आता आम्ही आणल्यास आता पूर्ण कट करणार एफ दाखल करणार कारण की वारंवार यांच्यावरती एफ आर दाखल करणं आणि अशा प्रकारची कारवाई केली तर जा जा जबर बसेल बसणार नाही त्याच्यामुळे ही कारवाई आम्ही सतत चालू शेवटी सगळ्यांनाच काय पोहता येत नाही परंतु शेवटी आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने आम्ही या कारवाई करत असतो महिला दलाडी पण नेहमी आमच्या बरोबरच असतात परंतु आता ही जबाबदारी आम्हाला पूर्ण पार पाडायची असते प्लस ह्या लोकांवरती जबर पण आणायच आहे हे रेती माफिया अशा वागल्याशिवाय सरळ होणार नाहीत त्याच्यामुळे मग ही कारवाई आम्ही सतत करत राहतो